परमशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. श्रोते हो, आपल्या व्हिडिओचे शीर्षक आहे, सूक्ष्म जगतातील सायन्स धर्तीवर उतरवू इच्छित आहेत सूक्ष्म जगतचे शास्त्रज्ञ. बेहदचे बापूजी सर्व श्रोत्यांना परमशांतीने अभिवादन करून त्यांचे दिव्य ज्ञान प्रदान करत आहेत. बापूजी म्हणतात, आज मी फ्युचर सायन्सबद्दल सांगत आहे. आजचे जे सायन्स आहे, आपण बघू शकतो की आजपासून दोनशे वर्षापूर्वीचे सायन्स, शंभर वर्षापूर्वीचे आणि पन्नास वर्षापूर्वीचे देखील बघू शकतो. आजपासून दहा वर्षापूर्वीचे आणि आजचे सायन्स विस्तारित होत आहे. म्हणजेच सायन्समध्ये जे नवनवे संशोधन होत आहे, तर भविष्यकाळातील सायन्स हे आध्यात्मिक सायन्स म्हणजेच स्पिरिच्युअल सायन्स असेल. तर जसे आज इतके लवकर फास्ट परिवर्तन होत असते की सूक्ष्म जगतचे आत्मे धर्तीवरील स्थूल मनुष्यांना प्रेरणा देऊन, किरणे टाकून त्यांच्याकडून सायन्स साधनांचे संशोधन करवून घेत आहेत. सूक्ष्म जगतमधील आत्मेच स्थूल जगताला चालवित आहे, हे माझे कितीतरी वेळा सांगून झालेले आहे. तेच सूक्ष्म जगताचे शास्त्रज्ञ वरून पाठविले गेलेले आहेत. तेच सूक्ष्म जगतमधील सायंटिस्ट हे स्थूल जगतमधील शास्त्रज्ञांना इन्स्पिरेशन देऊन स्थूल सायंटिस्ट करवी नवनवीन संशोधन करवून घेत आहेत, असे बापूजी म्हणतात. या सूक्ष्म जगतातील शास्त्रज्ञांना असे वाटते की स्थूल जगतमधील सायन्स हे खूप प्रगत व्हायला हवे आणि हे सायन्स डेव्हलप व्हायला हवे. परंतु आता स्थूल जगतमधील शास्त्रज्ञांना त्यांचे संकल्प पकडता येत नाहीत. म्हणून या शास्त्रज्ञांना खूप वाटते की सूक्ष्म जगतचे टेक्निक, सूक्ष्म जगतचे सायन्स धर्तीवर आणले जावे. तर हळूहळू जेव्हा सायलेन्सची शक्ती वाढेल, ही सायलेन्सची शक्ती शास्त्रज्ञांना देखील स्पष्ट करेल आणि हळूहळू आत्मा शांत होईल, तेव्हा आध्यात्मिक सायन्स म्हणजेच सूक्ष्म जगताचे सायन्स प्रगत होईल. आज देखील जसजसे प्रगत होत आहे, जसे आज विजेवर चालणाऱ्या गाड्या, ट्रेन, हायड्रोजन वायूवर चालणारे ट्रेन, सारे काही म्हणजेच हायड्रोजन इलेक्ट्रिसिटी. इलेक्ट्रिसिटीसुद्धा हायड्रोजनचीच बनत असते. जसे आपण बघतो की वर्षा ऋतूत जेव्हा ढगात जी वीज चमकत असते, तर ते ढग कशाचे बनलेले असतात? एच टू ओचे बनलेले असतात. हायड्रोजनमध्ये दोन हायड्रोजनचे दोन परमाणू जर एकमेकांवर आदळले तरी देखील वीज निर्माण होत असते. तर जी वीज पडत असते, चमकत असते किंवा आकाशातील ढगामध्ये असते, ती करोडो व्होल्टेजची असते. त्यात करोडो व्होल्टेजची इलेक्ट्रिसिटी असते. तर तीसुद्धा कशी निर्माण होत असते?
हायड्रोजनमुळे निर्माण होत असते. तर पुढे जाऊन हायड्रोजन वायूवर चालणारे डायरेक्ट साधन बनतील. आता तर ते प्राथमिक स्टेजवर आहे, परंतु या ज्या सर्व जुन्या रीती आहेत त्या सर्व बदलल्या जातील आणि सर्व नवीन पद्धती येतील. हे सर्व काही इलेक्ट्रिसिटीवरच चालेल आणि त्यावर पुढे जाऊन डायरेक्ट वायूवर हवेतून वायू घेतील. त्याहून पुढे जाऊन सर्व साधने आकाशतत्वांची बनतील. आकाशतत्वावर चालणारे सायन्स होईल आणि मग हळूहळू परमतत्वावर चालणारे सायन्स होईल. परम हायड्रोजन आणि परम हेलियमसारखे परमतत्वावर चालणारे सायन्स असेल. अशा रीतीने हळूहळू सर्व काही बदलत जाईल. जी वजनदार साधने आहेत, जसे पहिले विमान लोखंडाचे बनवत होते, तर आजचे विमान हे प्लास्टिकचे बनते. तर हळूहळू जे वजनदार साधने आहेत ते सर्व हलके, कमी वजनाचे बनतील. सर्व काही हळूहळू होईल, हलके होईल. प्रकृतीचे पाच तत्व देखील उसळी मारतील. लोकांच्या नकारात्मक विचाराने नकारात्मक वायुमंडळ आहे. नकारात्मक वायुमंडळ प्रकृतीचे पाचही तत्व असंतुलित करतील. जेवढे विकार, विचार, वायू नकारात्मक होतील तेवढेच पाचही विकार तत्व वाढतील आणि पाचही तत्व असंतुलित होतील, ते उसळी मारतील आणि नैसर्गिक आपत्ती वाढतील. लोकांचे डोके सुन्न होतील, मनोरोग निर्माण होतील. असे मनोरोग निर्माण होतील की लोकांना त्याचे औषधसुद्धा करता येणार नाही आणि म्हणून लोक शांती शोधण्यासाठी पुढे जातील आणि शांती, मनाच्या शांतीकडे चहूबाजूला भटकतील. शांती दो, शांती दो, शांती दो असे म्हणत सर्वत्र भटकतील. तेव्हा परमशांतीचे व्हायब्रेशन्स त्यांना स्पर्श होतील. लोक परम शांती सोचेंगे, बोलेंगे, परम शांती मिलेगी. परम शांती. श्रोते हो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक, शेअर व कमेंट करावा. बेहदची परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, five thirty to six thirty A M.
Join us daily for live meditation, ten p m to eleven p m on YouTube Live. Subscribe now. Website w w w dot paramshanti dot org. Email us anant at paramshanti dot org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।